कोण आहे रूममध्ये? लाईट ऑन आहे. अरे कोणीच नाही. काय चालू आहे इथे? इथे काहीतरी टाकलेलं आहे बनवण्यासाठी. काय आहे, काय माहिती नाही. बघूयात बरं आपण काय आहे. जय शिवराय. सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कालच गावहून पुण्याला आलो आणि सगळंच असं बदललेलं दिसतं, कारण गावाकडे मम्मी पप्पा, त्यानंतर गावाकडची माती आणि शेतामध्ये, आणि परत आता डायरेक्ट एकदम सिटीमध्ये आलो, पूर्ण चेंजच झालं असो. पण चला आता पुण्यात आलोय. आणि काल ना एक दोन मित्र मला म्हणाले की काय तू नेहमीच काही ना काही पुण्याला गेला की नवीन काही ना काही घेऊन येत असतो. म्हणजे आधीच्या वेळेस ट्रेडिंग वगैरे करत होतो आणि आता परत व्लॉगिंग वगैरे करायला लागला. पण त्यांना हे माहिती नाही की हा एक शिवरायांचा मावळा आहे. जर समुद्रात उतरलोच आहे ना तर किनारा नक्कीच एक दिवस लागेल. वेळेचं काय हो, वेळ आज तुमची उद्या नक्कीच आपले असेल. कारण कसं असतं, संकटाच्या काळात जो संघर्ष करतो ना तो एक दिवस नक्कीच विजयी होतो. आपण थोडंसं खाली नाश्ता वगैरे करण्यासाठी आलो होतो. इकडं बघू शकता तुम्ही, 9 वाजले सकाळचे, ऊन वगैरे पण मस्तपैकी पडले. चला नाश्ता वगैरे करूयात आपण. आता नाश्ता करण्यासाठी आलो होतो, म्हटलं चला फ्रेश वगैरे झालो. कारण कसं असतं, गावाला जर राहिलो असतो ना तर मस्तपैकी मम्मींनीच काहीतरी नाश्ता वगैरे बनवून दिला असता आणि खाल्ला असता आपण. पण बाहेर आल्यामुळे, पुण्यात असल्यामुळे आपल्याला बाहेरच हॉटेल वगैरे वरतीच नाश्ता वगैरे करावा लागतो. चला जाऊयात आपण आतमध्ये. काय काही नाही, नाश्ता वगैरे इडली सांबर वगैरे खाण्यासाठी आलोय आपण. बघू शकता इथं भरपूर गर्दी वगैरे असते. मॉर्निंगला सगळेजण नाश्ता वगैरे करण्यासाठी वगैरे आलेले असतात. सो करूयात आपण पण नाश्ता वगैरे करून घेऊयात. ठीक आहे, बघा मस्तपैकी गरम गरम वडे वगैरे तळतायत काकांते.
दादा 3 वडे दे.
ठीक आहे, चला करूयात आपण नाश्ता वगैरे. चला नाश्ता वगैरे झालाय आपला, जाऊयात आपण आता रूमवरती. इथे नाश्ता वगैरे करण्यासाठी आलेलो होतो, बघू शकता तुम्ही. ठीक आहे, जाऊयात आपण आता रूमवरती जाऊयात. सो कसं असतं, इकडे आल्यानंतर ना पूर्ण आपलं वातावरणच चेंज होऊन जातं पुण्यामध्ये. आता परत आपलं तीच ड्युटी, जॉब, बाकी सर्व गोष्टी आपल्या सुटून जातात आपल्याकडनं. आणि गावाकडे आल्यानंतर कसं असतं, मस्त वातावरण असतं सगळं, शेती वगैरे, मम्मी पप्पा, सगळं फ्रेंड सर्कल वगैरे असतं. ठीक आहे, चला भेटूयात थोड्या वेळानंतर. Bye bye. नाश्ता वगैरे करून रूमवरती आलो होतो आणि थोडंसं काही काम वगैरे होतं ते केलं कम्प्लीट. चला म्हटलं आता वेळ पण झालाय जेवणवरती जाण्यासाठी. हे बघा इकडे आमचे रूममेट. काय बनवलं आज? पनीर.
पनीर बनवलं त्यांनी आज. जॉबवरून आले ते, मध्ये त्यांना 1-1.5 तास सुट्टी असते, मग रूमवरच बनवलं त्यांनी आज स्वयंपाक वगैरे. बघा मस्तपैकी काकडी, गाजर वगैरे. हे काय, शिमला मिरची? अच्छा, बॉईल.
येस.
ओके ओके, चला मस्तपैकी घरीच बनवतायत स्वयंपाक वगैरे. ठीक आहे, आपण पण जाऊयात, टिफिन वगैरे घेऊन येऊयात मेसवरून, कारण मी तर काय आज बनवणार नाही घरी. ओके, मेसवरूनच घेऊन येऊयात आपण टिफिन वगैरे, कारण आपला जॉबला पण जायचं आहे, त्याच्यामुळे उशीर होईल आपल्याला. ठीक आहे, खाली आलो होतो, टिफिन वगैरे घेऊन घेऊयात, कारण परत आपल्याला जॉबवरती वगैरे पण जायचं आहे. बघा कसं असतं माहिती आहे का, बऱ्याच वेळा काय होतं, जे नवीन मुलं वगैरे जे असतात ना, व्हिडिओ बनवायला सुरुवात वगैरे करतात. माझ्या एका मित्राने मला विचारलं होतं की व्हिडिओ वगैरे बनवणं तर रूममध्ये पॉसिबल होतंय, बट बाहेर निघाल्यानंतर व्हिडिओ कसा बनवायचा, लोकांमध्ये बोलायचं कसं काय, या गोष्टींमुळे खूप प्रॉब्लेम होतो. म्हणजे बाहेर येताच येत नाही, थोडंसं कॉन्फिडन्स लेवल वगैरे नसल्यामुळे ह्या गोष्टी होत असतात. पण बघा, जोपर्यंत तुम्ही स्वतःहून बाहेर येणार नाही ना, तोपर्यंत तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स पण येणार नाही. आता बघा इथे बरेच लोक वगैरे असतात, इथे येत जात असतात. पण कसं असतं, थोडीशी सवय जर लागली ना, कोणतीही गोष्ट सुरुवातीला आपल्याला प्रॉब्लेम देते, पण थोड्या दिवसानंतर आपण कंटिन्युटी जर ठेवली ना त्यामध्ये, तर नक्कीच आपल्याला तो तेवढा कॉन्फिडन्स वगैरे येऊन जातो की आपल्याला लोकांसमोर कसं बोलायचंय, काय बोलायचंय, ह्या गोष्टी प्रॉपर लेवलला आपल्याला समजायला लागतात. चला मेसवरती आलोय आपण, टिफिन वगैरे घेऊयात आपण आणि नंतर जाऊयात, जेवण वगैरे करूयात. टिफिन वगैरे घेतला आपण, चला जाऊयात आता रूमवरती. जेवण वगैरे झालं आपलं, टिफिन वगैरे घेऊन आलो, मस्तपैकी जेवण वगैरे करून घेतलं, कारण जॉबला पण जायचं होतं आपल्याला. वेळ तर झालाय तसा जॉबवर जाण्यासाठी. तर आता निघूयात आपण, कारण आता 3 वाजण्यात आलेत, 10 ते 15 मिनिट बाकी आहेत आपले अजून. सो चला निघूयात आपण, कारण कसं आहे 10-15 मिनिट लवकरच जायचं. कधी कधी ट्रॅफिक वगैरे पण लागून जाते. सो आपण नेहमी टायमाच्या आतच पोहोचलं पाहिजे, कोणतंही काम असू द्या त्याला आपण टायमावरतीच केलं पाहिजे. सो म्हणून मी 10 ते 15 मिनिट आधीच निघत असतो. ठीक आहे, चला जाऊयात क्लासवरती. क्लासवरती आलोय, मुलं वगैरे बघा काय केलं, जाऊयात आपण. आजूबाजूला गाड्या वगैरे येत आहेत. हे बघा इकडे आपले मुलं वगैरे आहेत, तिथं क्लासचेच मुलं आहेत. आता क्लास वगैरे चालू आहे. ते आमच्या दहावीचे मुलं. काय रे, झाले का पेपर वगैरे? हा, कालच सगळे झाले. चला, मुलांच्या दहावीचे पेपर वगैरे पण झालेत आपले.
स्टेट बोर्डचे आत्ताच कालच लास्ट पेपर होता आपला. सो उद्यापासून नवीन CBSEच्या मुलांचे वगैरे पेपर वगैरे चालू होतील. सो चला, थंपिंग वगैरे करून घेऊयात आपण. चला, आलो आपण क्लासमध्ये. सगळे टीचर वगैरे आलेले आहेत. येस, चला भेटूया थोड्या वेळानंतर. बाय.
आमच्या दिलीप सरांचा व्लॉग मी आज करतोय सुरू.
पाठवून दे.
पाठवून देतो त्यांना, त्यांचं कॉन्टेंट नको मिस व्हायला. दिलीप सर, आम्ही तुमचा कॉन्टेंट जपून ठेवतोय, आम्ही सुरू करतोय.
या जेवणला लेक्चर वगैरे झालेत आमचे आणि सरांचा टिफिन वगैरे राहिला होता आमचा. जेवण वगैरे घेतलं, बसले आमचे सर. सर या तुम्ही पण जेवणला सर. संपला सर तुमचा टिफिन. चला जेवण वगैरे करूयात आपण. क्लास वगैरे सुटला आणि संध्याकाळी काय झालं, थोडंसं प्रणव सरांनी टिफिन वगैरे आणलेलं होतं. सो ब्लॉगिंग वगैरे करत असतो युट्यूबला. बाई नमस्कार मित्रा. मित्र वगैरे मिळालेत आपल्याला इथं, ब्लॉगिंग वगैरे मध्ये घ्या म्हणे आपल्याला. आताच क्लास वगैरे सुटला आणि इथं मित्र वगैरे आलेत. हे बाई, काय म्हणतात, कुठले आहेत बाई?
इथलेच आहे आम्ही
इथले पुन्हा इथलेच का, सांगलीमधलेच आहेत का? येस येस भाई, हा गौरव भाई. मग हे काय चालू ना भाई आपलं जेवण वगैरे आला. तुम्ही पण टिफिन वगैरे गेला होता का नाही?
नाही नाही, मित्र आहे आपला.
नाही का? मित्र आहे का?
अरे बोलतो ना, दे ना ब्लॉग मध्ये धरू का मी?
येस भाई, काय म्हणतो भाई, बोल ना.
हो का, ह्याच्याकडे जेवण.
येस, टिफिनला वगैरे. हा हा, बोला बोला भाई.
हा आमचा लहानपणीचा मित्र आहे.
येस येस,
तर जेवण ह्याच्याकडेच करत जावा.
नक्कीच नक्कीच, आपण कंटिन्यू होतोय.
तुमच्या फॉलोअर्स आणि सबस्क्राईबला बी सांगा.
नक्कीच नक्कीच, सर्वांनी जेवण आपल्या गौरव भाईच्या इथे करायचंय.
जेवण
हे बघा, ही खानावळ आहे आपली. येस
जगदपला टप्प्या, जगदपला टप.
येस येस. सो तिथे कसं होतं, थोडंफारच जेवण वगैरे केलं होतं, म्हणून चला म्हटलं आता जेवण वगैरे पण करून घेऊयात. बघा भाऊ, मस्त आलेला आहे आपण. काय म्हणतो काय, बस भाई घेऊयात.
या, काय पाहिजे बोला.
काय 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 चना बटाटा, भाजी.
वाटाणा बटाटा आहे, चवळी आहे, शेव भाजी आहे, वांगे.
ओके ठीक आहे, चला आपण टिफिन वगैरे घेऊयात. टिफिन घेतला की रूमला जाणार आहोत आपण.
बात कर ना भाई.
रूमवरती आलोय, टिफिन वगैरे घेऊन आलो. कोण आहे रूममध्ये? लाईट ऑन आहे. अरे कोणीच नाही. काय चालू आहे इथे? इथे काहीतरी टाकलेलं आहे बनवण्यासाठी, काय काय माहिती नाही. बघूयात बरं आपण. काय राईस दिसतोय मला का नाही? ओके राईस. बाई लई गरम झाला राईस. चला भाऊने राईस टाकलाय. चला आपण पण फ्रेश वगैरे होऊयात. फ्रेश वगैरे झालं की मस्त जेवण वगैरे करून घेऊयात आणि मग बाहेर जाऊयात आपण. ठीक आहे, चला भेटूयात थोड्या वेळानंतर.
जेवण वगैरे झालं आपलं आणि बाहेर फिरण्यासाठी वगैरे आलो होतो. चला म्हटलं थोडंसं फिरून वगैरे येऊयात. दादा त्यांचं जेवण बाकी होतं, माझं तर झालं की आमचं, दादा त्यांनी जेवण वगैरे केलं. चला म्हटलं आपण आज फिरून वगैरे येऊयात. हॉस्पिटल वगैरे. ठीक आहे, चला आपण फिरूयात आता थोडंसं पुढे वगैरे जाणार. सो आजचा ब्लॉग आपण इथं स्टॉप करूयात. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.